महात्मा फुले शिक्षण संस्था चिचाळ बारवाद्वारा संचालित महात्मा गांधी विद्यालय चिचाळ बारवा येथे स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, भारतातील प्रथम शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त बालिका दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रम विद्यालयाचे मुख्याध्यापक Vishal Phule sir, Priyanka Bhagatkar madam, Amol Mendhe sir, Shrikrishna Paydalwar यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत असलेल्या मुलींच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. कार्यक्रमानिमित्त विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी वेशभूषा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी उत्कृष्टरित्या सहभाग दर्शविला. कार्यक्रमाचे संचालन कुमारी स्नेहा सोनवाने मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री संदीप वालदे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडावा म्हणून कुमारी Harsha Lokhande madam, Pralhad Maske sir, Avinash Chavankar sir, Deepak Meshram sir, Pankaj Khobragade sir, Krishna Ramteke sir, Kailas Patle Babuji यांनी सहकार्य केले.
सर्वांना माझा नमस्कार. तुम्ही ओळखलात का मला? मी सावित्री बोलते. तर तुमच्यापैकी ओळखत असतील. माझे ज्योतिबा फुले. माझे नाव सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा येथे झाला. संपूर्ण जगभरात माझा जन्म दिवस म्हणून बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. माझ्या मला
तर मुलींनो, तुमच्यासाठी हो तुमच्यासाठी स्वतःच्या अंगावर शेणा दगडाचा मारा झेलला. शेणा चिखलाने माती, शेणा व चिखलाने माखलेले कपडे, तसेच शेणा चिखलाने माखलेले कपडे, तसेच रूढिवादी शिवाशाप या हो मुलींनो, तुमच्यासाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे करून दिले. स्त्री पण एक व्यक्तीच आहे, तिलाही मान आहे, तिलाही स्वतःचं व्यक्तिमत्व फुलविण्याचा अधिकार आहे, हेही मी सांगून दिला. मी आहे आधुनिक विचार करणारी सावित्री.
जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव येथे खंडोजी नेवसे आणि लक्ष्मीबाई यांच्या पोटी झाला. त्या काळी स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. तरी माझं लग्न ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. अवघ्या 9 वर्षाची मी तितकी छोटीशी होती तरी माझं लग्न ज्योतिराव फुले यांच्याशी तय झाला. माझ्या विवाहानंतर ज्योतिराव फुले हे शिक्षित व्यक्ती होते. त्यांना असं वाटायचं की स्त्री सुद्धा शिकू शकते आणि महिलांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार असावा. त्यामुळे त्यांनी सुद्धा मला शिकवले. त्यांनी मला लिहायला वाचायला शिकवले आणि मला घडवले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.